बातमी Nashik. Nashik मध्ये पंधरा दिवसामध्ये साठ डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहेत. वाढत्या रुग्णसंख्येमुळे आरोग्य विभागाची डोकेदुखी वाढलेली आहे. औषध फवारणी करण्याची मागणी स्थानिक करतायत. तर Nashik मध्ये डेंग्यू रुग्णांची संख्या ही वाढती आहे, त्यामुळे आरोग्य विभाग आता सतर्क झालेला आहे. स्थानिक देखील या संदर्भातल्या मागण्या करत आहेत. पंधरा दिवसामध्ये साठ डेंग्यूचे रुग्ण इथे आढळलेत. Nashik मध्ये पंधरा दिवसात साठ डेंग्यूचे रुग्ण आढळलेत. रुग्णसंख्या ही वाढती आहे, त्यामुळे आरोग्य विभागाची देखील डोकेदुखी वाढली आहे. तर औषध फवारणी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक करतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, डेंग्यूची रुग्णसंख्या ही वाढते Nashik मध्ये, प्रशासन कशा पद्धतीने या संदर्भात काळजी घेत आहे?
मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं जान्हवी तर डेंग्यू आणि स्वाईन फ्लू या दोन्ही खरं तर आजाराचे रुग्ण वाढतानाची एक परिस्थिती Nashik मध्ये आहे.
जी
मागच्या आठ दिवसाचा जर आपण विचार केला तर जवळपास डेंग्यूचे मोठ्या प्रमाणात हे रुग्ण वाढलेले आहेत. पंधरा दिवसामध्ये सात रुग्ण हे Nashik मध्ये जे आढळून आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्याच गोष्टीमुळे आरोग्य विभाग आता जे अलर्ट मोडवरती सुद्धा आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय आणि डेंग्यूमुळे एकाचा मृत्यू सुद्धा झालेला आहे.
जी
आणि त्याच पद्धतीने मागच्या एक दोन महिन्यात स्वाईन फ्लूचे सुद्धा रुग्ण जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि ज्या परिसरामध्ये हे रुग्ण जे आढळून येत आहेत त्या संपूर्ण परिसरामध्ये महापालिका प्रशासनाने आता जे आहे ते जे तपासणी मोहीम म्हणजे हाती घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतोय आणि तरी सुद्धा स्थानिक लोकांकडनं फवारणी करण्याची मुख्यतः मागणी होत आहे.
हो जी
त्यामुळे डेंग्यू असेल किंवा स्वाईन फ्लू असेल हे दोन्ही आजार आता कशा पद्धतीने आटोक्यात महापालिका प्रशासनाचं जे आरोग्य विभाग आणतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.